उपस्थित माता पिता बंधू आणि भगिनींनो, जुन्या पिढीमधील एक ज्येष्ठ आणि आदर्श व्यक्तिमत्व असणारे पारगाव गावचं भूषण कैलासवासी नाथाशेठ सावंत पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं जवळजवळ गेले एक तास ज्यांची प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न झाली. पुढं कार्यक्रम असल्यामुळे त्यांना जावं लागलं, परंतु असे चिंतन केसरी हरिभक्तपरायण भरत महाराज थोरात यांना प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि विशेषतः सावंत पाटील परिवाराच्या वतीनं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सावंत पाटलांच्या बाबतीत आणि कैलासवासी नाथाशेठ सावंत पाटील यांच्या बाबतीतचा सगळा इतिहास उहापोह आलेख आपल्यासमोर मांडण्याचं काम हरिभक्तपरायण भरत महाराज थोरात असतील, अमित महाराज असतील आणि माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांना निश्चितप्रमाणे केलेलं आहे. परंतु नाथाशेठच्या बाबतीत जर एका वाक्यामध्ये सांगायचं झालं तर जीवनाच्या बासरीमध्ये हळुवार मनाची नाजूक फुंकर घालावी की आपल्या शरीरामध्ये सगळ्या व्यथा नादमुग्ध बनून जाव्यात, अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. जुन्या पिढीमध्ये शेतीमातीमध्ये काम करत असताना चार पैसे जरी कमी कमवता आले तरी आपल्या मुलावरती चांगले संस्कार करता आले आणि म्हणून त्यांचं फलित म्हणून आपण सगळ्यांनी पाहिलं तर गेल्या पंचवीस वर्षापूर्वी सावंत पाटील उद्योग समूहाची स्थापना झाली. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे इवलेसे रोप लाविले द्वारी तयाचा वेलू गेला गगनावरी या संतांच्या उक्तीचा अर्थ खऱ्या अर्थानं सार्थ ठरवीत पंचवीस वर्षापूर्वी सावंत पाटील उद्योग समूहाचं रोपटं लावलं. त्या रोपट्यामध्ये पाहताना काळूबाबा हुंडेकरी असेल, नंतरच्या कालखंडामध्ये वैष्णवी बोरवेल असेल, वैष्णवी लँड डेव्हलपर्स असेल, भीमाशंकर कोल्डचेन असेल आणि गेल्या एक वर्षभरापूर्वी कापड व्यवसायामध्ये परिवार उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी पदार्पण केलं, आपण सगळ्या मंडळींनी पाहिले. आणि हे सगळं बघत असताना मात्र रमेश शेठ असतील, भाऊसाहेब असतील, वडिलांनी मात्र जे आदर्श आणि चांगल्या प्रकारचे संस्कार घालून दिले त्या संस्कार मार्गक्रमण करत असताना आपल्याकडे किती पैसे आले तरी उंच आकाशी भरारी घेत असताना मात्र आपले पायी सातत्यानं जमिनीवरती राहिले पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली. सर्वसामान्य माणसामध्ये कायम फिरणारी ही दोन्ही भाऊ यांच्याकडे पाहिलं तर आमच्या सगळ्या सगळ्या तरुण मंडळामध्ये निश्चित प्रमाणे आनंद आणि आदर्श होत असणारं असं व्यक्तिमत्व आहे. खूप काही बोलण्यासारखं आहे, परंतु वेळेचं भान राखून उपस्थित आपणा सगळ्यांच्या वतीनं, विशेषतः माता भगिनींच्या वतीनं आणि सातगाव पठार भागामध्ये आलेल्या सगळ्या आम जनतेच्या वतीनं कैलासवासी नाथाशेठ सावंत पाटील यांना परमेश्वरानं आपल्या चरणकमलावर ठेवत असताना मोक्ष प्राप्ती द्यावी आणि असे भावना व्यक्त करून या ठिकाणी आदरांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो. हरिओम शांत.